नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. अलीकडेच अभिनेत्री priya marathe हिचं कॅन्सरमुळे झालेलं निधन सगळ्यांच्या मनाला चटका लावून गेलं. हा आजार किती भीषण आहे याची जाणीव पुन्हा एकदा झाली. मंडळी, कॅन्सर हा फक्त एक आजार नाही आहे, तर तो शांतपणे शरीरामध्ये मूळ रोखणारा धोका आहे. आणि सर्वात मोठं सत्य म्हणजे नकळत केलेल्या छोट्या छोट्या चुका या आजाराचं मुख्य कारण ठरत आहेत. वैज्ञानिकांनी स्पष्ट सांगितलं आहे की कॅन्सरचं मूळ कारण म्हणजे अस्वस्थ जीवनशैली. यात येतात चुकीचं अन्न, जास्त तेलकट फास्ट फूड आणि प्रोसेस्ड फूड, तणाव आणि झोपेचा अभाव, व्यायामाचा अभाव आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे रसायनांचा अतिसंपर्क. इथेच प्लास्टिकचं नाव सर्वात जास्त घेतलं पाहिजे. आज आपलं जीवन प्लास्टिकशिवाय चालतच नाही. आपण रोज पाणी, दूध, चहा, कॉफी, थंड पेय सगळ्यासाठी प्लास्टिकच्या बाटल्या, कप, कंटेनर वापरत आहोत. पण लक्षात ठेवा की हेच प्लास्टिक हळूहळू आपल्या शरीरामध्ये विषारी पदार्थ सोडत. प्लास्टिकचे धोके काय आहे ते जाणून घ्या. प्लास्टिक आपल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य भाग झाला आहे, पण याचा धोका वास्तवात दुर्लक्षित केला जातो. प्लास्टिकमध्ये बिस्फेनॉल ए म्हणजेच बी पी ए आणि थॅलेट्स नावाची घातक रसायनं असतात. जेव्हा पाणी किंवा इतर द्रव्य प्र पदार्थ दीर्घकाळ प्लास्टिकमध्ये ठेवले जातात, तेव्हा ही रसायनं त्या द्रव्यांमध्ये मिसळू लागतात. सामान्य नजरेला हे काहीही दिसत नाही, पण प्रत्यक्षात प्रत्येक घोटासोबत आपलं शरीर हळूहळू विषारी होत जातं. विशेषतः जेव्हा आपण गरम पाणी, दूध किंवा चहा प्लास्टिकमध्ये ठेवतो, तेव्हा ही रसायनं अधिक वेगाने बाहेर पडून आपल्या शरीरात जातात आणि इथूनच आजारांचा प्रवास सुरू होतो. सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे आपण नकळत रोज या सवयी करत आहोत. उन्हात ठेवलेल्या पाण्याच्या बाटल्या वापरणं, रस्त्यावर मिळणारा गरम चहा प्लास्टिकच्या ग्लासमध्ये पिणं किंवा घरीच गरम पदार्थ प्लास्टिकच्या डब्यात ठेवणं हे दिसायला अगदी सामान्य वाटतं, पण प्रत्यक्षात ही सगळी पद्धत म्हणजे हळूहळू कॅन्सरला आमंत्रण देणं आहे. वैज्ञानिक अभ्यास स्पष्ट सांगतात की अशा वै प्लास्टिकमधील विषारी रसायन रक्तामध्ये मिसळून पेशींवरती परिणाम करतात. त्या पेशींच्या नैसर्गिक वाढीचं संतुलन बिघडतं आणि याच कारणामुळे शरीरामध्ये कॅन्सरसारख्या आजारांची सुरुवात होते. ही समस्या केवळ कॅन्सरपुरती मर्यादित नाही आहे. संशोधनानुसार बी पी ए आणि थॅलेट्स हार्मोन्समध्ये गडबड निर्माण करतात. महिलांमध्ये यामुळे स्तनांचा कॅन्सर, गर्भधारणेसंबंधी अडचणी आणि हार्मोनल इम्बॅलन्स दिसून येतं. पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर, टेस्टोस्टेरॉन पातळी घटणं आणि प्रजनन क्षमता कमी होणं अशा गंभीर समस्या होत आहेत. इतकंच नव्हे तर या रसायनांचा थेट परिणाम आपल्या लिव्हर, किडनी आणि प्रजनन प्रणालीवर होतो. म्हणजेच आज आपण ज्या प्लास्टिकच्या बाटल्या आणि ग्लास सहजपणे वापरतो, त्याच भविष्यात आपल्या आरोग्यासाठी घ घातक ठरू लागतात. म्हणूनच प्लास्टिकचा वापर शक्य तितका कमी करणं हा कॅन्सरसारख्या आजारांपासून वाचण्याचा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. इतका धोकादायक सवयी फक्त प्लास्टिकच नव्हे, तर आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्येही कॅन्सरला कारणीभूत ठरणारे अनेक धोके लपलेले असतात. जास्त प्रमाणामध्ये जंक फूड आणि प्रोसेस्ड फूड खाणं ही स त्यापैकी सर्वात मोठी चूक आहे. या अन्नपदार्थांमध्ये कृत्रिम रंग, फ्लेवर, प्रिझर्वेटिव्ह आणि हायड्रोजनेटेड ऑइल्स वापरतात. यासाठी या शरीरासाठी आवश्यक पोषणद्रव्यांचं त्यात पूर्ण आहार नसतो, मात्र त्यात हानिकारक रसायन भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर बॉटल्स, सॉफ्ट ड्रिंक्स म्हणजेच एक प्रकारे साखर आणि रसायनांची विषारी मिश्रण आहे. ही पेय काही काळासाठी ताजी तवानी वाटतातही, पण दीर्घकाळानंतर शरीरामध्ये सूज, स्थूलता आणि पेशींचं नुकसान घडवून आणतात. याशिवाय प्लास्टिक रॅपमध्ये गुंडाळलेले अन्न खाणंही तेवढंच धोकादायक आहे. गरम अन्न या रॅपमध्ये ठेवलेलं असेल तर त्यातील रसायनं थेट अन्नात मिसळतात. जेव्हा हे अन्न वारंवार आपल्या शरीरामध्ये जातं तेव्हा टॉक्सिन्सचं प्रमाण हळूहळू वाढतं. सुरुवातीला शरीर हे टॉक्सिन्स बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतं, पण सततचा संपर्क असल्यामुळे शरीराची नैसर्गिक डिटॉक्स यंत्रणा थकते आणि जेव्हा हे विषारी द्रव्य बाहेर फेकता येत नाही तेव्हा ते हळूहळू पेशींना बिघडवू लागतात. हीच पेशींची बिघडलेली रचना नंतर कॅन्सरसारख्या गंभीर आजाराला जन्म देते. म्हणजे चुकीचा आहार आणि प्लास्टिकच्या वापराचं मिळून एक विषारी जाळं तयार होतं, ज्यातून बाहेर पडणं कठीण होतं. उपाय व सुरक्षित पर्याय. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे प्लास्टिक टाळणं. आज आपल्या इतके पर्याय उपलब्ध आहेत की प्लास्टिकवर अवलंबून राहण्याची गरजच नाही आहे. पाणी नेहमी स्टील, तांबं किंवा मग काचेच्या बाटलीत ठेवावं. यामुळे केवळ प्लास्टिकपासून बचाव होतो असं नाही, तर तांबे आणि काचेचे आरोग्यावर अनेक सकारात्मक परिणाम होतात. त्याचप्रमाणे गरम चहा, कॉफी किंवा दूध हे कधीही प्लास्टिकच्या कपामध्ये घेऊ नये. त्याऐवजी स्टील किंवा ग्लासचा कपांचा वापर करावा. स्वयंपाकघरामध्ये पितळ आणि तांब्याची भांडी वापरल्यास अन्न सुरक्षित आणि पौष्टिक राहतं आणि नकळत होणाऱ्या रसायनांच्या संपर्कातून आपलं संरक्षणसुद्धा होतं. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे शरीराचा डिटॉक्सिफिकेशन. आपल्या शरीरामध्ये नकळत अनेक प्रकारचे टॉक्सिन्स जमा होत आहेत. हे बाहेर टाकण्यासाठी रोज भरपूर पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. आहारामध्ये शक्यतो ताजी फळं, भाज्या खाव्यात, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे पेशींचे रक्षण करतात. त्याचबरोबर लिंबू पाणी, ग्रीन टी, हळदीचं दूध यासारख्या घरगुती पेयांचा वापर केला तर शरीर नैसर्गिकरित्या स्वच्छ होतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. अशा साध्या सवयी दीर्घकाळात कॅन्सर आणि इतर आजारांपासून बचाव करण्यासाठी.
मोठं काम करतात. तिसरा उपाय म्हणजे जीवनशैली सुधारणं. केवळ आहारावर लक्ष दिलं तरी चालणार नाही, तर आपल्याला संपूर्ण जीवनशैलीत शिस्त आणणं गरजेचं आहे. नियमित व्यायाम केले केल्याने शरीरातल्या पेशी सक्रिय आणि रक्ताभिसरण सुधारतं. मानसिक तणावही कॅन्सरचं एक महत्त्वाचं कारण असल्याने तणाव कमी करण्यासाठी ध्यान आणि योग करावा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीची पुरेशी झोप घेणं. झोप ही शरीराचा नैसर्गिक रिपेअर मोड आहे. योग्य झोपेमुळे हार्मोन संतुलित राहतात, रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते आणि शरीराला टॉक्सिनशी लढायला ताकद मिळते. डिटॉक्स टिप्स. पहिला उपाय, सकाळची सुरुवात कोमट पाणी आणि लिंबाच्या रसाने करा. रोज सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिणं हा शरीर शुद्धी करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. लिंबामध्ये असलेले व्हिटॅमिन सी शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्स आणि यकृताला म्हणजेच लिव्हरला डिटॉक्स करण्यास मदत करतं. शिवाय हे मिश्रण पचन सुधारतं, चरबी कमी करतं आणि दिवसभर ताजंतवानं ठेवतं. दुसरा उपाय म्हणजे दिवसभर पुरेसं पाणी पिणं. आपलं शरीर सत्तर टक्के पाण्यानं बनलेलं आहे, त्यामुळे दररोज तीन ते चार लिटर पाणी पिणं अत्यावश्यक आहे. पुरेसं पाणी पिल्यानं मूत्रावाटे टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात, किडनीचं आरोग्य सुधारतं आणि त्वचेला सुद्धा नैसर्गिक चमक येते. शरीरातील प्रत्येक पेशीला योग्य कार्य करण्यासाठी पाणी लागतं, त्यामुळे हायड्रेशन is detox detoxification असं म्हणणं महत्त्वाचं आहे. तिसरा उपाय, आठवड्यातून एक दिवस हलका आहार घ्या. आपलं आपण शरीराला रोज जड आणि प्रोसेस्ड फूड देतो, त्यामुळे कधीतरी त्याला विश्रांती देणं गरजेचं आहे. आठवड्यातून एक दिवस फक्त फळं, भाज्या किंवा सूप यावर राहिल्यास पचन संस्था स्वच्छ होते आणि शरीराला जास्त ऊर्जा मिळते. हे एक प्रकारचं मिनी डिटॉक्स फास्टिंग आहे, जे शरीराला टॉक्सिन्सपासून मुक्त करून रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. चौथा उपाय म्हणजे आहारामध्ये नैसर्गिक अँटी कॅन्सर फूड समाविष्ट करा. हळद, आलं आणि लसूण हे साधे पण अत्यंत शक्तिशाली घटक आहेत. हळदीतील कर्क्युमिन, आल्यातील जिंजर आणि लसणातील काही नैसर्गिक द्रव्य शरीरातील सुजेला म्हणजेच इन्फ्लेमेशनला कमी करतात आणि कॅन्सरजन्य पेशींची वाढ रोखतात. या तिन्ही गोष्टी स्वयंपाकघरात नियमितपणे वापरल्यास शरीर कॅन्सरसारख्या गंभीर आजारांपासून सुरक्षित राहतं. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, प्लास्टिक म्हणजे विष आहे. ते दिसायला सोपं, स्वस्त आणि सोयीचं वाटत असलं पण शरीरासाठी ते हळूहळू विषासारखं काम करतं. आपण नकळत रोजच्या सवयींमध्ये प्लास्टिकचा वापर करत आहोत आणि हाच आपल्या मोठ्या आजारांचा मुख्य कारणीभूत घटक ठरत आहे. आपल्या छोट्या छोट्या वाईट सवयी बदलणं हेच खरं आरोग्याचं गुपित आहे. पाणी, दूध, चहा, कॉफी हे सगळं प्लास्टिकमध्ये न घेता स्टील, काच किंवा तांब्याच्या भांड्यांमध्ये घेतलं तर आपण स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सुद्धा कॅन्सरसारख्या भयानक आजारापासून वाचवू शकतो. तर खरं तर हे बदल करणं अजिबात अवघड नाही आहे. फक्त एक निश्चय करा आणि त्यावर ठाम राहा. म्हणून आज आजच ठरवा, मी आता कधीही गरम चहा, कॉफी किंवा पाणी प्लास्टिकमध्ये घेणार नाही. मंडळी, माहिती आपल्या कुटुंबियांसोबत, म मित्रमै मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, कारण आरोग्य हीच संपत्ती आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज लगेच बघू शकता. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.